मी आपण सर्वांना इतकंच सांगू इच्छितो मला बॅटिंग करायला पुरेसा वेळ या ठिकाणी मिळालेला नसता साहेब आलेले असताना साहेबांचा वेळ फार मौल्यवान आहे या सगळ्या गोष्टी लक्ष घेतात आम्ही आपण सर्वांना एकच सांगू इच्छितो येणाऱ्या वीस तारखेला आपण सर्वांना काय करायचं आहे आपल्या श्रावण बाळाच्या आठवणीत काय करायचे आहे आपल्या स्वर्गीय सोनी रामदार रमेश भवनजा आठवणीत काय करायचं आहे दोन हजार नऊ प्रमाणे जास्तीत जास्त मताधिक्याने रेल्वे इंजिनचं चिन्ह झुकझुक करत मुंबईपर्यंत पोचवायचं आहे आणि महाराष्ट्रातील माझे सर्व जे महाराष्ट्र सैनिक उमेदवार या ठिकाणी उभे असतील त्यांना सर्वांना चांगल्या चांगल्या पद्धतीने चांगल्या विजय घोषाने आपण सर्वांना मुंबईला पाठवायचं आहे विधानसभेत पाठवायचं आहे आपल्या सेवेची संधी आम्हाला सर्वांना द्यायची आहे धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र जय श्रीराम जय हिंदू राष्ट्र माझ्या सर्व हिंदू बांधवांनो भगिनीनो आणि मातानो <coughs> आज माझे मित्र माझे सहकारी रमेश वांजळे यांच्या मुलासाठी म्हणून मी आज इथे प्रचाराला आलोय मयूरेशला जेव्हा मी बघितलं पहिल्यांदा माझे बंधू जयदेव ठाकरे त्यांचा मुलगा राहुल ठाकरे मला पहिल्यांदा वाटला हा राहुलच आलाय तसाच दिसतो तो माझा राहुल पुतणे माझा मला वाटलं की अरे राहुल आलाय नंतर कळलं आमचा रमेश वांदळ्यांचा मुलगा आलाय मग परत एकदा गोष्ट लक्षात आली शेवटी पुतण्याच आलाय मला तो दिवस अजूनही आठवतोय मला वे आमचा रमेश शेवटचं जे कोणाशी बोलला असेल ते तो मायाशी बोलला मी जरा फोन लावला आणि मला तरी सांगितलं साहेब मी बस हॉस्पिटलला आलो आहे एम आर आय काढायला दहा मिनिटात माझा एम आर आय झाला की लगेच मी तुम्हाला फोन करतो मी म्हटलं झालं झालं लगेच फोन कर जरा मला बोलायचं महत्वाचं आहे अरे पंधरा मिनटांनी वीस मिनटांनी मला फोन आला की आमचा रमेश गेला म्हटलं म्हणजे माझ्याशी आत्ता तर बोलला म्हटलं नाही म्हणे त्यावर एम आर आय काढताना म्हणे गेलं काय बोलायचं मला पुढे काय बोलायचं समजेच ना मला बाकीचे अनेक जण अनेक जण मला सोडून गेले पण आज रमेश असता आज रमेश माझ्या बरोबर असता अनेकदा मी त्याला सांगायचं होती वजन काढ म्हटलं गळ्यातली <laughs> माझ्या समोर कधी घालायचं नाही बाहेर जाताना घालायचं आणि आज मला मयुरेश मला पुन्हा मला रमेशची आठवण करून देतो म्हणजे आमचा मयुरेश आकाराही तसाच आहे आणि सोनेने बडलेलंही तसंच पण गोडपुरग आहे प्रामाणिक मुलगा आहे म्हणजे आज हे तुम्ही परत मतदान कराल ते महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला तर करालच कराल पण ते मतदान करताना तुम्हाला असं वाटेल आपण परत रमेश बांधणीसाठीच मतदान करतो आज विधानसभेच्या निवडणुका या सगळ्या आहेत सगळ्या मतदारसंघामध्ये काही मला जाणं शक्य नाही अहो चौदा पंधरा दिवसच मला मिळाले मला काही सगळ्यांनाच मिळाले आणि मग त्याच्यामधनं मी कसा बसा कारण काय होतं शहरामध्ये स सहसा सकाळच्या सभा फार होत नाहीत लोक कामावर गेलेले असतात कुठेतरी कामामध्ये असतात शाळा कॉलेजमध्ये गेलेले असतात गृहिणी आपल्या घरी असतात आणि मग सकाळच्या सभा करणं खूप कठीण होऊन बसतं आणि त्याच्यामुळे मग संध्याकाळच्या सभा संध्याकाळच्या सभा हे अख्खं पुढं तुडवत यायचं आत्ता मी हडपसरला होतो हडपसरवरनं इथे यायचं आता इथून परत मला विमानतळावर जायचं इथून परत मला मुंबईला जायचं परत मुंबईला काही बैठका आहेत त्या बैठका आठ सभा नाहीच पण एवढ्या सगळ्या सभा घेत असताना मला मयुरेससाठी सभा द्यायचीच होती आज आता मी त्या हडपसरला जाऊन आलो तिकडे सत्यानाश करून ठेवला पुण्याचा सत्यानाशाशी मी त्या तिथे सभेमध्ये मी अनेक काही गोष्टी सांगितल्या तुम्हाला काही मुद्दा मुद्दा बोलता बोलता माझ्या तोंडात येतील परत त्या पण पर काही भाग जे मी बघतो ना महाराष्ट्रामधले पुण्यामधले मुंबईमधले मग तिकडची लोकं जेव्हा मी बघतो तेव्हा मला असं वाटतं की जरा मरण येत नाही म्हणून जिवंत आहेत हे काय रोजचं जगणं आहे का मला जरा सांगा शहर कशाला म्हणतात बरं हे तुम्ही या सगळ्या गोष्टींची तुम्हाला सवय लागली पाहिजे तुम्ही जर म्हणत असा की नाही चालू तर चाललू देत तर मग काय राजकारण तेच पाहिजे जेव्हा काही घटना घडतात गोष्टी घडतात त्यावेळेला बोटं मोडता आणि नंतर सगळ्या ओटी मिसून जातात आम्हाला चांगले रस्ते मिळत नाहीत रस्ते मिळाले आम्हाला गाड्या चालवाय त्याच्यामध्ये आम्ही ट्रॅफिक जॅममध्ये अडकून पडतो आम्हाला चांगले फुटपाथ मिळत नाहीत आम्हाला चांगल्या शाळा मिळत नाहीत शाळांमध्ये ॲडमिशन मिळत नाहीत चांगले हॉस्पिटल्स मिळत नाहीत रुग्णालय मिळत नाहीत असली तर त्याच्यामध्ये खाटा मिळत नाहीत सगळी बजबजपुरी सगळी सत्या नाश झालेला आहे या सगळ्या गोष्टींचा याच कारण काय हवं हे तुम्हालाही ना माहित नाही आणि काय आहे हे राजकारणाला माहित नाही आज तुम्हाला एक एक अवयव फुटलेला आहे तुम्हाला कल्पना असेल तो सगळ्यांना एक अवयव फुटलाय त्याचं नाव आहे मोबाईल फोन एकदा त्या मोबाईल फोनवरती ना जाऊन एकदा जग बघा सहज मी तुम्हाला आता सहज सांगतो नुसते बसले असाल ना तर जगभरामधली शहरं बघत बघा कशा प्रकारची शहरं आहेत कशा प्रकारची शांतता आहे कशा प्रकारची त्यांची हॉस्पिटल्स आहेत कशा प्रकारचे त्यांचे फुटपाथ आहेत कशा प्रकारचा त्यांचा ट्रॅफिक आहे कशा प्रकारच्या शाळा आहेत त्या कशा प्रकारच्या शाळेमध्ये शिक्षण दिलं जातं अहो रोजच्या जर गरजा तुमच्या संपल्या नाही तर माझा तरुण तरून, माझ्या तरुणी हे नवीन स्वप्न पाहतील कशी जगभरामध्ये अनेक तरुण तरून, अनेक तरुणी वेगवेगळे शोध लावतायत वेगवेगळ्या कंपन्या काढतायत आणि आमच्याकडे आमच्याकडे रोजच्याच गरजा पुरवता पुरवता म्हणजे त्यातनं वाट काढता काढताच आमची नाकी नऊ येते नवीन स्वप्न बघणार कुठून आमच्याकडे काय गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये आमच्या भारताचे लोक कोण नख वाढवलेले आणि मिशा वाढवलेले त्याला अक्कल लागत नाही कापली नाही की वाढत जातात पण त्याच गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये तुम्ही बाकीच्या देशांमधल्या तरुणांनी काय काय केलेत शोध लावलेत काय काय लावतायत एकदा बघा हो आम्ही आमच्या मूलभूत गरजांबद्दल बाहेर आलो नाही आमच्या मूलभूत गरजांबद्दल आमच्या निवडणुका बाहेर आलेल्या नाही आहेत आम्ही अजूनही त्याच त्याच विषयांवरती आम्ही निवडणुका लढतो आहोत आम्ही तुम्हाला रस्ते देऊ आम्ही तुम्हाला पाणी देऊ आम्ही तुम्हाला फुटपाथ देऊ आम्ही तुम्हाला शिक्षण देऊ आम्ही तुम्हाला काय हॉस्पिटल्स देऊ आज जवळपास पस्तीस एक वर्ष झाली मला प्रत्यक्ष राजकारणामध्ये पस्तीस वर्ष मी हेच ऐकतोय माझा आजोबा देखील तेच ऐकायचा ते देखील तेच ऐकायचे माझे वडील माझे काका देखील तेच ऐकायचे मी देखील तेच ऐकतोय हे विषय एकदा संपणार आहेत की नाही संपणार आहेत बरं हे विषय काही रॉकेट सायन्स नाही आहे पण त्या बाबतीत का सुटत आहेत कारण तुम्ही रागावत नाही तुम्ही चिडत नाही तुम्हाला या गोष्टी समजत नाहीत तुम्ही ज्या लोकांना निवडून तर हे प्रश्न विचारत नाहीत म्हणून अजूनही तेच प्रश्न सुरू आहेत आणि या मूलभूत गरजा ज्या आहेत या मूलभूत गरजांकडे तुमचं लक्ष जाऊ नये म्हणून या सगळ्या राजकारण्यांनी एक गोष्ट काढलेली आहे काय काढली आहे तुम्हाला जाती जातीमध्ये विभागून टाका जाती जातीमध्ये द्वेष निर्माण करा हा या जातीचा तो त्या जातीवर तुम्ही काय घेऊन बसला तुमच्या जाती आमच्या आम्ही महापुरुष जातीमध्ये विभागून जाती टाकले आमचे शिवछत्रपती कोणाचे मराठ्यांचे बाबासाहेब आंबेडकर कोणाचे आमचे दलितांचे आमचे ज्योतिराव फुले कोणाचे माळ्यांचे आमचे लोकमान्य टिळक कोणाचे आमचे ब्राह्मणांचे पंचवीस वर्षापूर्वीपर्यंत असले प्रकार कधी नव्हते कोणाच्या मनात पण यायचं नाही मी आत्ताच हडपसरला एक गोष्ट सांगितली म्हणून तुम्हाला सांगतोय आपण महाराष्ट्राची जातीपातीमधनं खा परिस्थिती किती खालावून ठेवलेली आहे ना त्याचं एक उदाहरण म्हणून मी तुम्हाला सांगतोय उदाहरण टेलिव्हिजनवरती माझ्या मागच्या एखाद्या सभेमध्ये जर ऐकलं असेल परत ऐका कारण गर आपल्याकडे विसरून जायची पद्धत फार आहे या जातीपातीमधल्या हे जे विष कालवलं गेलंय ना याच्यातन मराठवाड्यामधली एक परिस्थिती तुम्हाला सांगतो इतकं घाण इतकं घाण जे मी आजपर्यंत कधी ऐकलं नव्हतं आणि पाहिलं नव्हतं एका कुटुंबातली एका व्यक्तीचं निधन झालं आणि निधन झाल्यावरती त्या घरामध्ये माणसं होती तीन ज्याचं निधन झालं होतं चौथे तिरडी उचलायला चौथा खांदा मिळेना घराच्या बाहेर दुसऱ्या समाजाचे लोक राहत होते एरवी खेळीमेळीने राहणारे गेल्या पाच दहा वर्षामध्ये खा खास करून पाच वर्षात एकमेकांचा द्वेष करायला लागले द्वेष सगळ्यांची लहान लहान पोरं एकमेकांबरोबर सगळे एकत्र खेळायचे एकमेकांच्या जा घरी जायचे एकमेकांबरोबर सण साजरे करायचे एकत्र जेवायचे मी बुद्धा म्हणून तुम्हाला जात सांगणार नाहीये कुठची पण ज्या समाजाकडे निधन झालं होतं त्याच्याकडे तिरडी पकडायला चौथा खांदा नव्हता घराच्या आजूबाजूला दुसऱ्या समाजातले लोक होते कोणी खांदा द्यायला आलं नाही नातेवाईकांची वाट बघत बसले सहा तासानंतर नातेवाईक आले आणि त्याच्यानंतर तिरडी उचलली गेली आणि मग स्वच्छात गेले असा महाराष्ट्र पाहिजे आपल्याला अशा प्रकारे जर महाराष्ट्र विचार करणार असेल मला हे राजकारणच नकोय मला या निवडणुकाच नको आहेत मला याच्याशी काही देणं घेणंच नाही आहे खर तर तुम्हालाही देणं घेणं असता का नये ओ कसा होता महाराष्ट्र आपला जातीबद्दल प्रेम मी समजू शकतो प्रत्येकाला आपापल्या जातीबद्दल प्रेम असेल पण शरद पवारांची राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा जन्माला आल्यानंतर जातीपातीमध्ये द्वेष निर्माण केला आहे माणसांनी हे जे सगळं जातीपातीचं राजकारण जे सुरू झालं द्वेषाचं राजकारण हे नव्याण्णव सालापासून राष्ट्रवादी काँग्रेसच्या जन्मानंतर सगळं सुरू झालं कोणाच्या मनात पण येत नव्हत्या या गोष्टी काढून बघा मी आताच एक उदाहरण दिले आमच्या शिवछत्रपतींच शिवछत्रपतींच आमच्या निधन झाल्यानंतर तिकडे एक समाधी बांधली गेली आत्ता होती तशी नव्हे रायगडावर मग कोणी बुरखर तिकडे गेले त्याच्यानंतर त्यांना वाटलं समाधी त्या समाधीच्या खाली काहीतरी आपल्याला मिळेल धन बिन मिळेल म्हणून त्या विचित्र अशी उकरून ठेवलेली उद्ध्वस्त केलेली त्या आमच्या शिवछत्रपतींच्या समाधीवरती पहिली जर व्यक्ती कोणी गेली असेल तर ते आमचे ज्योतिराव फुले गेले त्याने ती सगळी अवस्था बघितली परिस्थिती पाहिली आणि ती परिस्थिती पाहिल्यानंतर त्यांनी तिकडे एक म्हणाले की मी ज्या अठरा पगड जातीना समाजाला बरोबर घेऊन तुम्ही स्वराज्याची स्थापना केली मी आपल्या विचारांचा प्रचार करीन महात्मा ज्योतिराव फुले यांच्या नंतर त्या समाधीवरती जर कोणी गेलं असेल तर ते आमचे लोकमान्य बाळगंग टिळक एक माळी समाजाचा समाधी कोणाची मराठा समाजातल्या माणसाची दुसरा माणूस कोण गेला तिसरा ब्राह्मण समाजातला याच कारण कोण कुठच्या जातीचा आहे असा विचार मनामध्ये पण येत नसे हा महाराष्ट्र घडवला कोणी हा महाराष्ट्र उभा कोणी केला या महाराष्ट्राला विचार कोणी दिला हे प्रत्येक समाजातल्या व्यक्तीला माहिती होतं आमच्या शिवछत्रपतींनी दिला या महाराष्ट्राला ओळख कोणी करून दिली या शिवछत्रपतींनी करून दिली आणि मग लोकमान्य बाळ गंगाधर टिळकांनी या महाराष्ट्रामध्ये फतवाच म्हणा ना तो काढल्यानंतर वेगवेगळ्या जाती धर्मातल्या सर्व लोकांनी पैसे उभे केले ते एका बँकेमध्ये आले आणि त्याच्यानंतर शिवछत्रपतींची रायगडावरती समाधी उभी राहिली ती समाधी उभी राहताना प्रत्येक अनेक जातींचा समावेश आहे त्याच्यामध्ये अनेक जातीतल्या लोकांच्या पैशाचा समावेश आहे कुठच्या एका समाजाचा नाही आहे हो हा महाराष्ट्र ज्याला देशाला दिशा देणारा महाराष्ट्र म्हणतो ना तो हा महाराष्ट्र आणि आम्ही खितपत कशामध्ये पडलोय आमचं कुठच्याही गोष्टींकडे लक्ष नाही आम्ही जगतोय कसे आम्हाला कळत नाहीये पण आम्ही दुसऱ्या जातीचा द्वेष करायला तयार झालोय ही आमची शहरं वाढतायत या शहरामध्ये कोण येते कोण जाते कोण काय करत आहे आम्हाला पत्ता नाहीये या आत्ता ज्या बाई हडपसर बद्दल मी आलो तिथे आयसिसच्या अतिरेकी सापडलेत सिमीच्या अतिरेकी सापडलेत सापडले तर वेगळे असतील किती अजून या मौल्या मौल्यांमध्ये अ आमच्या खाली लागडा बुडाखाली बॉम्ब त्याच्याकडे लक्ष द्यायला मला वेळ नाहीये आम्ही पडलोय कशामध्ये ज्यांच्याबरोबर आजपर्यंत आम्ही खेळमेळीने वागलो त्या आम्ही एकमेकांबरोबर जातीने भांडतोय आणि एकदा का तुम्ही जातीपातीमध्ये भांडायला सुरुवात केली मूळ विषयांकडे लक्ष कोण देणार या आमदार खासदारांना हेच हवंय की तुम्ही या जातीपातीच्या आणि सगळ्या गोष्टींमध्ये गुंतून राहा आम्ही या आणि फुटपाथची टेंडर काढतो टेंडर काढल्यावर रस्ता बनेल रस्ता बनला की तो खराब होईल सहा महिन्यात परत आम्ही एक टेंडर काढू त्याच्याबद्दल आम्ही आमचे टक्के घेऊ आम्ही आमचे पैसे चालू ठेवू तुम्ही जातीपातीमध्ये भांडत राहा कधी बघणार होतो आपण नवीन स्वप्न हा सगळा सिंहगड रोड अ मला अजूनही आठवतं पुण्यामधनं आम्ही लांबून आम्ही सिंहगड बघायचो सिंहगड दिसायचं लांबून आज पन्नाशी साठीचे जे लोक असतील त्यांना हे जर प्रश्न विचारले ना की आत्ताचं पुणे आवडतंय का जुनं पुणे आवडते जुनं पुणे म्हणतात आत्ताची मुंबई आवडते पण मुंबई विचारून बघा आत्ताची मुंबई आवडते का जुनी मुंबई आवडते जुनी मुंबई आवडते ठाणे विचारून बघा आत्ताचं ठाणे आवडतं का जुनं ठाणं आवडतं जुनं ठाणे आवडतं आत्ताचं नाशिक आवडतं का जुनं नाशिक आवडतं आत्ताचं नागपूर आवडतं का नाही जुनं नागपूर आवडतं मग आपण प्रगती केली का अधोखती आपण विकास केला का सत्यानाश मग आजपर्यंत ह्या सगळ्या लोकांना जे रांगेमध्ये उभे राहून जे मतदान केलं हे कशासाठी केलं आणि कोणासाठी केलं तुमचं जिणं हराम करून ठेवलेल्या लोकांसाठी तुम्ही रांगेमध्ये उभे राहताय उन्हात उभे राहताय आणि असं आपल्याला काहीच वाटत नाही आज आपल्या पुण्यामधली अनेक मुलं मुंबईमधली अनेक मुलं हा देश सोडून परदेशात चालले देश सोडून निघालेत का शिक्षण तर त्यांना इथेही मिळू शकत नोकऱ्या इथेही मिळू शकतात बाई मुलं का सोडून चाललीत देश ही मुलं परदेशात का चालली आहेत आणि याचं एकमेव कारण सभोवतालचं वातावरण वातावरण इतकं आहे आजूबाजूला गोंगाट रस्त्याने चालता येत नाही कुठची शांतता नाही एकमेक एकमेकांकडे जातीच्या द्वेषाने बघायचं या असला महाराष्ट्र या असल्या महाराष्ट्रासाठी म्हणून ही माणसं झगडली का रे मी जो महाराष्ट्राचा विकास बघतोय मी महाराष्ट्राचं जे एक विजन बघतोय मी महाराष्ट्राचं एक स्वप्न बघतोय मला कुठच्या खुर्चीचा सोस नाही हो की माझ्या गळ्यामध्ये मुख्यमंत्री पदाची बाळ पडली पाहिजे त्याच्यासाठी नाही करत मी माझं माझी इच्छा आहे माझं जे स्वप्न आहे ज्या हिंद प्रांतावरती ज्या आमच्या मराठी शाहीनी साम्राज्य गाजवलं राज्य गाजवलं ते गतवैभव पुन्हा एकदा महाराष्ट्रामध्ये मला आणायची इच्छा आहे माझी तुमच्या सहकार्याने मला ते आणायचंय तुमच्या स्वप्नामध्ये नवा महाराष्ट्र दिसला पाहिजे हे स्वतःच्या स्वार्थासाठी म्हणून जे तुम्हाला चिखलामध्ये घालतायत ना यांच्यापासून तुम्ही बाहेर आलं पाहिजे ह्यांना चिखलात घाला नाहीतर या देशाला दिशा देणारा महाराष्ट्र त्याची जी दशा झाली अजून खड्ड्यात जाऊ अजून खड्ड्यात जाऊ आपण ही जी माणसं जी उभी आहेत निवडणुकीला बाकीच्या पक्षांमध्ये कोणतंही स्वप्न नाही कोणताही विचार नाही जाहीरनामी नुसते तुमच्या जा तोंडावरती फेकायचे हे दर पाच वर्षानंतर ठरलेली गोष्ट असते उद्या सकाळी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा उद्या आपला जाहीरनामा बाहेर येतोय माझ्या खरं तर पुढच्या वाक्याला तुमच्या काळात यायला पाहिजे होत्या याच कारण असे कारण हा पहिला या महाराष्ट्रामधला जाहीरनामा आहे ज्याच्यामध्ये आपण महाराष्ट्रातल्या प्रश्नांची उत्तरं हे सोडवायचे कसे प्रश्न ते देखील आपण त्या उद्याच्या जाहीरनाम्यामध्ये देतोय महाराष्ट्राचा विकास आराखडा महाराष्ट्राची ब्ल्यू प्रिंट दोन हजार चौदाला ला आपण आणली दोन हजार सहा साली महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची ज्याला स्थापना झाली त्यावेळेला मी म्हटलं होतं मला महाराष्ट्राची ब्ल्यू प्रिंट मला महाराष्ट्रासमोर आणायचे राज्यामधले प्रश्न सुटत नाहीत कसे काय का नाही सुटत हे काही रॉकेट सायन्स नाहीये हे का आपल्याला अणुबम बनवायचा नाहीये अहो जगामध्ये हे सगळे प्रश्न सुटलेले आहेत मग आपल्याकडे का नाही सुटत काही इच्छाशक्ती असलेली माणसंच नाहीत शरद पवार साहेबांच्या बारामतीमध्ये जा बारामती तालुक्यामध्ये जा आणि त्या तालुक्यामध्ये गेल्यानंतर तुमच्या लक्षात येईल की किती इंडस्ट्रीज शरद पवार साहेबांनी त्या तालुक्यामध्ये आणलेल्या आहेत किती किती उद्योग आणले त्याच्या तालुक्यामध्ये मग पवार साहेब जर बारामती तालुक्यामध्ये जर समजा तुम्ही उद्योगधंदे आणू शकता माझ्या महाराष्ट्रात मुं का नाही आणले आम्ही तुम्हाला महाराष्ट्राचा नेता म्हणून का म्हणायचं जो महाराष्ट्रातल्या प्रत्येक भागामध्ये उद्योगधंदे आणेल महाराष्ट्रातल्या प्रत्येक भागामध्ये जेव्हा उद्योगधंदे येऊन ज्याला रोजगार निर्माण होईल माझ्या बेरोजगार तरुणांना ज्याला काम मिळेल तो महाराष्ट्राचा नेता स्वतःच्या तालुक्यामध्ये विकास करणं हा तालुक्याचा नेता जाणता राजा बिंचार राजा तर नंतरचीच गोष्ट मी एक महाराष्ट्राचं स्वप्न पाहतोय आणि ते स्वप्न खरं आहे जे मला स्वप्न हे उतरवता येण्यासारखं आहे पण ते मा पहिल्या उद्या तुम्ही सत्ता मी सत्ता सत्ताच मागतोय सत्ता तुमच्याकडे या महाराष्ट्राची सत्ताच मागतोय पण हे सत्ता मागत असताना पहिल्या पाच वर्षामध्ये हे गेले पन्नास साठ वर्षाचे प्रश्न सुटणार नाहीत मी तुम्हाला मुद्दा म्हणून आत्ताच सांगून ठेवतोय पण पहिल्या पाच वर्षामध्ये तुमच्या हे लक्षात येईल की या सगळ्या प्रश्नांना हात घातला गेलाय हे प्रश्न सोडवण्याच्या मार्गावरती आहेत तुम्हाला त्याच्या पुढची पण पाच वर्ष तुम्ही स्वतःहून द्याल तुम्ही एकदा काहीतरी नाशिकमध्ये जाऊन या पाच वर्ष दिली होती त्या पाच वर्षामध्ये मी नाशिककरांचा पुढच्या पन्नास साठ वर्षाचा सा पाण्याचा सा प्रश्न सोडून टाकला पन्नास साठ वर्षाचा सा पाच दहा वर्षाचा नाही नाशिकमध्ये मी ज्या प्रकारचे रस्ते बांधले आम्ही त्या रस्त्यामध्ये खड्डे तुम्हाला सापडणार नाहीत पण बाकीच्या आमच्या सगळ्या शहरांमध्ये तुम्हाला रस्त्यांमध्ये खड्डे सापडतील नाशिकमध्ये नाही सापडणार म्हणजे खड्ड्यांशिवायचे रस्ते होऊ शकतात शहराचं चांगलं नियोजन होऊ शकतं तुम्हाला चांगली शांतता लाभू शकते तुम्हाला चांगल्या आपल्या मुलांसाठी चांगल्या शाळा मिळू शकतात आपल्या मुलांसाठी चांगल्या कॉलेजेस मिळू शकतात तुम्हाला चांगली मार्केट्स मिळू शकतात तुम्हाला चालायला चांगले फुटपाथ मिळू शकतात ह्या सगळ्या गोष्टी मिळू शकतात पण त्याच्यासाठी राज ठाकरे पाहिजे हे वाक्य मी अत्यंत जबाबदारीने बोलतोय अत्यंत जबाबदारीने बोलतोय माझी आपण सर्वांना म्हणून मी हात जोडून विनंती आहे या अनेकांना संधी दिलीत तुम्ही अनेक नगर तुम्ही आमदार पाहिलेत अनेक तुम्ही खासदार पाहिलेत आज इकडे मयुर शुभा आहे कुठे से ये दे समोर आणि आमचा उमेश जगताप कुठे इकडे पुरंदरचा आमचा उमेदवार हे स्वप्न पूर्ण पुढे पडशील हळू आपल्याला जिंकायचं हे येणाऱ्या वीस तारखेला कुठेही गाफील राहू नका ही जी माणसं येतील जी पाच पाच वर्ष ज्या प्रकारचा तमाशा करून ठेवला या लोकांनी ना कोणी खोक्यात मोजला जातोय कोणी विकला जातोय कोणी कुठचा पक्ष दुसऱ्या पक्षाबद्दल जातोय काय वाटते ते चालू आहे या महाराष्ट्रामध्ये पाच वर्ष तुमच्या मताला काही किंमत नाहीये तुम्ही मतदानासाठी म्हणून उभं राहायचं उनतानामध्ये तुम्ही एका माणसाला मतदान करायचं आणि मग त्या माणसाने उठून दुसऱ्या पक्षात जायचं अरे गधड्या मग आम्ही त्याच पक्षाला दिलं असतं ना मतदान केलं असतं ना तो पक्ष नको म्हणून तुला मतदान केलं आणि तू त्या पक्षाबरोबर जाऊन बसला हा सगळा जो खेळ सुरू आहे ना गेल्या पाच वर्षामधला युत्या आघाड्यांचा कोण कुठे जात आहे कोण कुठे विकला जातोय कोण कोणाबरोबर चाललंय काही माहीत नाही म्हणजे खऱ्या अर्थाने महाराष्ट्रामध्ये जर आज बघायला गेलं तर महाराष्ट्राची आय पी एल झाली आहे कोण कुठच्या संघातनं खेळतोय हेच कळत नाही आणि कुठच्या संघाबद्दल टाळ्या वाजवायच्या हे पण कळत नाही आम्हाला आता आज जो तुमच्या मतांचा जो अपमान गेल्या पाच वर्षामध्ये झालाय ना त्याचा बदला घ्यायची वेळ आली आहे आज महाराष्ट्रामध्ये सगळ्या ठिकाणी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे उमेदवार उभे आहेत ज्या लोकांनी या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये अख्खा राजकीय चिखल करून ठेवला शर्मेने मान खाली घालायला लावली आम्हाला ती परिस्थिती जर दूर करायची असेल तर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे जिथे जिथे म्हणून उमेदवार उभे असतील महाराष्ट्रामध्ये मला सगळ्या मतदारसंघामध्ये मला जाता नाही आलं येऊ शकलो नाही त्याबद्दल मी क्षमा मागतो महाराष्ट्राची परंतु जिथे जिथे माझं या टेलिव्हिजन माध्यमातनं किंवा सोशल मीडियामधनं कुठूनही माझं भाषण ऐकत असाल माझे सर्वांना महाराष्ट्राला माझी हात जोडून विनंती आहे जिथे जिथे म्हणून माझ्या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे उमेदवार उभे असतील त्यांना येत्या था वीस तारखेला आपण रेल्वे इंजिन या निशाणेवरती बटन दाबून प्रत्येकाला प्रचंड प्रचंड, प्रचंड मताने आपण विजयी करावं असं एक आवाहन